Dr. Sabiha, जर मी तिच्या पसंतीनं जरी केलं तरीही ती काही कॉम्प्लिमेंट देत नाही. उलट मलाच विचारावं लागतं दुसऱ्या दिवशी, तुला कसं वाटलं? कधी कधी प्रश्न उद्भवतो की तिला मी खरंच आवडतो का? का आई वडिलांनी तिचं लग्न बळजबरी लावलं का? मला आता 2 मुलं आहेत, पण तरीही प्रश्न पडतो की तिला मी आवडतो का नाही. कधी कधी हात लावला तर हात झटकून देते, पाठ करून झोपते. काही विचारलं की उत्तर न देणं, त्यामुळे मी खूप अस्वस्थ होतो. मला काहीतरी उपाय सांगा प्लीज. जसं मी नेहमी म्हणते की प्रश्न आणि उत्तर हेच कधी कधी जेव्हा विषय सेक्सचा असतो हे इतकं किचकट असतं की नक्की प्रश्न विचारायचा तर विचारायचं कसं आणि कुणाला विचारायचा. आणि मॅक्झिमम व्हिडिओज मी तुमच्याच प्रश्नांना पिकअप करते माझ्या मेल बॉक्सवरनं आणि त्याचं उत्तर देते. आज जे प्रश्न आहे ना अगदी भारी आहे. हां, परत एकदा सांगते, तुमचे प्रश्न माझ्या लॅपटॉपमध्ये पण तुम्ही बघा स्टोअर्ड असतात, तर तुमचं ईमेल ID सुद्धा मी तिथं स्टोअर ठेवत नाही. फक्त तो प्रश्न त्याचा स्क्रीनशॉट सगळे जमा करून ठेवते आणि मग एखाद्या दिवशी व्हिडिओ घेऊन त्याच्यामध्ये जितकं शक्य ते उत्तर देते. कधी कधी एकच प्रश्नाचं उत्तर किंवा मल्टिपल प्रश्न घेते. हे सगळं ह्यासाठी आवर्जून सांगते कारण बऱ्याच लोकांना वाटत असतं की मॅम आम्ही मेल तर केला पण तुम्ही आमचं प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तर पहिली गोष्ट, मेल केल्यावर तुम्ही मला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर फॉलो करत जा. मग तुमच्या त्या मेलचं उत्तर एक तर छोटं असेल तर रीलमधनं मिळेल इंस्टाग्रामवर, आणि असं मोठं असेल तर यूट्यूबवर मिळेल. आजचा प्रश्न वाचते. Dr. Sabiha, जर मी तिच्या पसंतीनं जरी केलं तरीही ती काही कॉम्प्लिमेंट देत नाही. उलट मलाच विचारावं लागतं दुसऱ्या दिवशी, तुला कसं वाटलं? कधी कधी प्रश्न उद्भवतो की तिला मी खरंच आवडतो का? का आई वडिलांनी तिचं लग्न बळजबरी लावलं का? मला आता 2 मुलं आहेत, पण तरीही प्रश्न पडतो की तिला मी आवडतो का नाही. कधी कधी हात लावला तर हात झटकून देते, पाठ करून झोपते. काही विचारलं की उत्तर न देणं, त्यामुळे मी खूप अस्वस्थ होतो. मला काहीतरी उपाय सांगा प्लीज. बापरे, प्रश्न वाचूनच असं असं हे होतं ना. अजून एक बघा, हा को रिलेटेड आहे म्हणून घेते. वॉन्ट टू से समथिंग. जर एखाद्याचं यावर प्रेम आहे पण तो व्यक्ती नक्की कसा आहे हेच समजत नाहीये तर काय करावं? प्रेम आहे म्हणतो पण मग दुसरीकडे फिजिकल चॅट्स पण करतो आणि मग नंतर काहीच मोठं झालं नाही असं वागतो. अजून मॅम, मी आता रिलेशनशिपमध्ये आहे, तर माझ्याजवळ यायचं खूप प्रयत्न करतो पण माझा कॉन्फिडन्स लेवल खूप कमी होतो. त्याला लिक करायला खूप आवडतं, माझं पण मन करतं पण नाही करू शकत कारण वजायना स्मेल करतं आणि वजायनाच्या आजूबाजूची स्किन डार्क झाली आहे आणि स्ट्रेच मार्क्स पण खूप आहेत. प्लीज काहीतरी उपाय सांगा. पाळी बंद झाल्यानंतर पण स्त्रियांना सेक्सची इच्छा होते का? माझा नवरा मला म्हणतो सेक्स करताना काहीतरी बोल ना, तर मला काय बोलावं ते समजत नाही. काय बोलावे, मला थोडी हेल्प करा ना मॅम.
ओके, आपण एवढेच घेऊ कारण वेगवेगळे मुद्दे होऊन जातात. मुळात मला तुम्हाला कळतंय ना की आजच्या प्रश्नांवरनं संवाद हा किती क्रिटिकल गोष्ट आहे ना. आपल्याला कृती एक तर करायला येते किंवा कृती नाही करायची असते. म्हणजे एक तर you R desired, तुम्हाला अराउजल असतं, मग तुम्ही ती कृती करता, म्हणजे इमोशनली तुम्ही अराउज्ड आहात आणि इच्छा झाली खूप आणि मग कृती होते. आणि एक असतं बायोलॉजिकल गरज आहे, नीड आहे, शारीरिक गरज आहे, मग पण तुम्ही कृती करता. पण सेक्सला कृतीच्या चौकटीत जेव्हा ठेवतो तेव्हा it is so difficult, right? कारण आपण शिवीगाळीत ते शब्द वापरू शकतो, पण आपल्याला जसं ह्यांनी लिहिलं ना, मी तिच्या पसंतीनं जरी केलं तरी ती काही कॉम्प्लिमेंट देत नाही. किती गरजेचं असतं ना सांगणं. म्हणजे आणि हा तर हजबंड आहे ना, म्हणजे तो वाईफ बद्दल बोलतोय, ती उलट मलाच विचारावे लागते दुसऱ्या दिवशी तुला कसं वाटलं. तरच तो आम्ही की मेल पार्टनरनी विचारावं. जर तुमचा मेल पार्टनर तुम्हाला विचारतोय की कसं वाटलं, let's assume तुम्हाला नाही छान वाटलंय, तर तुम्ही तेही सांगू शकता. पण उत्तरच न देणं, कधी कधी प्रश्न उद्भवतो की तिला मी खरंच आवडतो का? आणि इमॅजिन 2 मुलं झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीला हा प्रश्न आहे मनात की मी तिला खरंच आवडतो का, हेच किती किती डेंजरस आहे. आणि मला आता 2 मुलं आहेत, पण तरी कधी कधी हात लावला तर हात झटकून देते. What is this? This is unhuman ना, असं नाही केलं पाहिजे. If you are not wanting to do sex, तुम्ही व्हर्बली ग्रेसफुली नो म्हटलं पाहिजे. आणि तुम्ही हो जरी म्हणत असाल ना सेक्स करायला, म्हणजे तुम्ही नकार देत नाहीये, म्हणजे होकार नाहीच असतो तो. तो एन्थुझियास्टिक कन्सेंट असेल तरच त्याला कन्सेंट समजली जाते. कधी कधी हात लावला तर हात झटकून देते, पाठ करून झोपणे, काही विचारलं की उत्तर न देणं, त्यामुळे मी खूप अस्वस्थ होतो, मला काहीतरी उपाय सांगा. पहिली गोष्ट तर yes, you need professional help. कारण एवढ्याशा व्हिडिओमधनं मी काय हे मांडणार ना, मी हा प्रश्न फक्त ह्या प्रश्नाचं उत्तर मी इथं अनफॉर्च्युनेटली नाही देऊ शकणार, कारण ह्या प्रश्नाच्या उत्तर देण्याच्या माझ्या एबिलिटीज पूर्ण मला कधी ॲक्सेस करता येतील जेव्हा मला अजून इन्फॉर्मेशन लागेल. आणि मी बरेच प्रश्न विचारते, कारण काय होतं माहितीये, आपल्याला प्रश्न वाचून काहीतरी कळलं ते माझ्या बिलीफ सिस्टीममधनं, मग त्याची बिलीफ सिस्टीम काय, त्याची बायकोची बिलीफ सिस्टीम काय, काय दोघांना वाटतं, काय दोघांना उमजतं समजतं, तिला तिची प्रेमाची भाषा काय, त्याची प्रेमाची भाषा काय, असे मी बरेच प्रश्न त्या व्हिडिओ म्हणजे सेशनमध्ये विचारले असतील. पण मला पुढचा पण एक प्रश्न पण आपण घेतला ना, जर एखाद्याचं एकावर प्रेम आहे पण तो व्यक्ती नक्की कसा आहे हेच समजत नाही. प्रेम करायला व्यक्ती समजावा नाही लागत. प्रेम न समजता आंधळच असतं. म्हणजे love is Effortless. Love is just love. ते कधीही, कुठेही, कुणालाही, कुणावरही, कितीदाही होऊ शकतं. त्याला सर और पैर रहता ही नहीं, बट रिश्तों को रहता है. आपको प्यार हो गया, इसीलिए तो उसने पूछा है ना, मग नक्की तो कसा आहे? फक्त प्रेम केल्याने माणसं समजत नसतात. प्रेम करायला तुम्ही लागता फक्त. Okay, you are needed. तुमचं मन लागतं. तुम्हाला कुणावरही प्रेम होऊ शकतं. जगातल्या सबसे जल्लाद इंसान पे आपको प्यार हो सकता है, लेकिन उस जल्लाद इंसान के साथ आप जब प्यार जाहिर करोगे, आपको उसके साथ उसके पास से भी कुछ चाहिए रहेगा, म्हणजे ते नातं झालं. आणि मग तिथं समजा तुम्हाला कळतच नाहीये की नक्की तो व्यक्ती काय आहे, तर yes, that itself is a huge sign की कम्युनिकेशनचा गॅप आहे, संवादाचा गॅप आहे. व्हर्बल संवाद असो, नॉन व्हर्बल संवाद असो, जर मला एखाद्या व्यक्तीला समजून घ्यायला खूप कष्ट टाकावे लागतायत आणि नाही समजत आहे, तर माझ्यात नाही, त्या व्यक्तीत दोष मी नाही म्हणत आहे, पण माझ्यात त्या व्यक्तीला समजण्याची एबिलिटी नाही आहे. मग मला चॉईस करावी लागणार ना की मी ती एबिलिटी वाढवत बसायची का I just let it go. There are always choices and every choice has a consequence. आपण जे काही चॉईस करणार त्याची काहीतरी किंमत भरावीच लागते. तर प्रेम आहे म्हणतो, पण मग दुसरीकडे फिजिकल चॅट पण करतो. नाव इथं परत आलं. सी, प्रत्येकाचं मोनोगॅमी, पॉलिगॅमी म्हणजे एकाच नात्यात काय म्हणतात मराठीत, you know like you are dedicatedly monogamous to one person चं डेफिनेशन काय? मी ॲक्च्युअल सेक्स तर करत नाही कोणासोबत, मी फक्त चॅट तर करतोय, मग मला ते अराउजलला बरं पडतं. एखाद्या कपलमध्ये हे नॉर्मल असेल, पण तुम्हाला त्याचा त्रास होतोय आणि तुम्ही जेव्हा ते तुमचा त्रास तुम्ही व्यक्त करतो आणि समोरच्याला ते काही मोठं झालं नाही असं वाटतंय, I guess you already have given me so many clues की तुम्ही कन्फ्युजनमध्ये आहात. आणि मग असं असतं ना, माझं तर ह्या व्यक्तीवर प्रेम आहे, तर मला तर ते कंटिन्यू ठेवायचं आहे ना, मला त्याला अजून समजून घ्यावंसं वाटतं. मला म्हणजे एक असतं ना, I Dzire someone, मला कोणीतरी खूप आवडतं, आणि एक असतं मी त्या व्यक्तीला खूप आवडावी ना, हे झालं प्रेमाचं. आणि मग नात्यात तर बॉस आप बैठोगे, बात करोगे, तेरी दो नॉन निगोशिएबल क्या है, मेरी दो नॉन निगोशिएबलला मला नाही मराठीत काय म्हणतात, म्हणजे हे तर म्हणजे मी वेळेची खूप पक्की आहे. मला प्रेम एखाद वेळ सेकंड नंबरला चालतं, पण मला सत्य बोलणं, खरं बोलणं, म्हणजे समजा कोणी सांगितलं की मी 9 वाजता येणार आहे, पण तुम्हाला ट्रॅफिक लागली, तुम्हाला काही अडचण आली, तर तुम्ही मला फोन करून सांगा की मला 9चं 9:30 होणार आहे, पण मग मी झापेन, पण ती झाप पण खा, पण खरं बोला. माझ्यासाठी खरं बोलणं, वेळ हे नॉन निगोशिएबल आहे, रिस्पेक्ट हे नॉन निगोशिएबल.
प्रेम ऊपर नीचे थोडा मेरे को चलता है. हे झालं माझं. मग तसं माझ्या पार्टनरचं काय आहे बाबा, त्याला म्हणजे माझ्या केसमध्ये माझ्या नवऱ्याला ना नीट नाटकं तयार होणं खूप खूप असं भारी वाटतं. म्हणजे लिटरली त्याच्यासाठी ते नॉन निगोशिएबल आहे. माझ्या अँगलने ते किती फालतू गोष्ट, काय बाबा, अशी सुद्धा मी एखाद्या लग्नात जाईन, माझी मर्जी. पण when I am in a relationship, I will take care of that because it is possible ना, मला ते करता येतं. वेरॅज माझ्याशी खोटं बोलणं म्हणजे अशक्य गोष्ट आहे, तुम्ही माझ्याशी खोटं बोलता तर हे त्याला माहीत आहे. मग त्याची जमलात एवढं करून खोटं बोलल्यावर खूप कॉस्ट भरावी लागू शकते. तसं तुमच्या केसमध्ये तो जर काही फिजिकल चॅट करतोय आणि ते तुम्हाला योग्य नाही वाटत आहे, so take some informed decisions, express once, twice, thrice. पण लक्षात ठेवायचं, राग एक्सप्रेस करून उपयोग नसतो. तुम्हाला त्या वागणुकीचा राग येतोय हे एक्सप्रेस करणं महत्त्वाचं असतं. कारण कधी कधी समोरच्याची वागणूक आपल्या रागाला ट्रिगर करते, पण आपला रागाचाच भाऊ होतो की किती चिडचिडी आहे, किती बोलते आणि किती रिस्ट्रिक्शन्स आणि किती काय आणि किती दिस. समोरच्याचं बिहेवियर माझ्यासाठी नॉन निगोशिएबल आहे. वन्स, ट्वाईस, थ्राईस प्रेमाने सांगायचं, जे 3 वेळा 4 वेळा. तुमच्यात किती पेशन्स आहे तो बदलेल ह्याची होप किती आहे, किती पेशन्स आहे आणि ते होत असताना स्वतःला होणारा त्रास तुम्ही किती टॉलरेट करू शकता, ह्या सगळ्या इंटरनल रिसोर्सेस चेक करायच्या. कुणामध्ये जास्त असतं, कुणामध्ये कमी असतं, मग ते मी किती वाढवू शकते. कारण समोरच्याच्या बिहेवियरचा माझ्यावर पडणारा इम्पॅक्ट, मला होणारा त्रास तो न व्हावा म्हणून माझ्याच स्किल डेव्हलपमेंट लागणार आहे. समोरच्याला आपण फक्त व्हर्बली सांगू शकतो, तो बदलेल याची गॅरंटी कधीच कोणी दुसरा माणूस देऊ नाही शकत. So yeah, that was for today. दोनच प्रश्न घेते मी, खूप प्रश्न आहेत म्हणून म्हणते चॅनल फॉलो करत राहा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, तुमचे प्रश्न विचारत जा. इथं कसलेच नियम नाही आहेत, कसलेच नियम नाही आहेत. मी लवकरच ना एका तासाचं इंटरॅक्टिव्ह सेशन यूट्यूबवर पण ठेवेन आणि इंस्टाग्रामवर ठेवेन किंवा झूम मीटवर ठेवत जाईन की जिथे 1 तास आपण लाईव्ह प्रश्न उत्तरं विचारू शकू. असं काहीतरी आपण नक्की करूया. पण ॲज ऑफ नाव मनात कसली शंका असेल तर please drop a mail. Session घ्यावासा वाटलं तर वेबसाईट व्हिजिट करायची आणि हो, नोटिफिकेशन ऑन ठेवायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं. मला ना 1 मिलियन फॉलोअर्स हे प्रत्येक हँडलवर ह्या 2026मध्ये पाहिजेत. तर मला as a content creator grow होण्यात मदत करा आणि ह्या निशमध्ये तर मदत लागली तर ॲज अ कोच कन्सल्टंट मी आहेच. So that was for it today. I am Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha, making love simple.